हा व्हिडिओ तीस जूनचा आहे, ज्यावेळी विशालच्या हॉटेलचं ओपनिंग होतं. आता सकाळची वेळ आहे, सगळ्यांचं आवरायचं चाललं होतं. तर इथं दिदी आईची हेअरस्टाईल करायला लागलेले आणि मी तिचं आवरेपर्यंत म्हणलं मॅगी खाऊन घ्यायची. नाश्त्याला मॅगी केली होती. आता मॅगी खाल्ली आम्ही आणि सगळेजण आवरून तयार आहे बघा. सगळ्यांचा नाश्ता पाणी झाल्यावर आम्ही आवरलं आणि हॉटेलवर जायला निघालो. तर आता इथं मी, दिदी पुढं चाललो आहे हॉटेलवर आणि बाकीचे आहेत ते आधी पोचलेत सगळेजण. तर रिशांक बघा कसा सिरियस होऊन बसलाय गाडीमध्ये आणि गोल्या नेहमीप्रमाणे चप्पल विसरून आलं घरी, त्यामुळे त्याला चिखलात असं न्यायला लागलं. आता आम्ही हॉटेलवर पोहोचलोय. तर हॉटेलचं नाव तुळजाई ठेवलेलं आहे. सगळ्यांनाच आवडलं म्हणून तुळजाई नाव ठेवलं. तर आता तुम्हाला आता व्ह्यू दाखवणार आहे. तर असं ओपनिंगच्या दिवशी असं केलं होतं आणि मस्त वाटतंय अशा खुर्च्या टेबल बघून. तर इथं आता पूजाची तयारी चालली आणि ही आईची मामी आहे. तर आता दिदीला आणि माझ्याकडे रांगोळी काढायचं काम आलं होतं, तर मी रांगोळी काढून घेतली आणि दिदीला काही रांगोळी काढायला येईना वाऱ्यामुळं, त्यामुळे हे म्हणले मीच काढतो. इथं कलश पूजनाची पूजा मांडून झालं, सगळ्यांनी पाया पडून घेतलं आणि गोल्याला वाटलं खायला काय ते देत्या म्हणून आलतं गोल्या माझ्याकडं. आता इथं आरती चालू झाले. हॉटेलचं ओपनिंग जास्त मोठं केलं नाही, मोजकीच माणसं बोलवली होती. आलेल्या पाहुण्यांना चिवडा आणि खाजा द्यायचं काम आमच्याकडे आलं होतं. तर आता इथं गोल्या चिवडा खात बसलाय बघा आणि इथून तुम्हाला गोल्या दिसतोय का बघा. हॉटेलवर गेला दुपार कधी झाली कळलंच नाही. तर माझे बंधू बसलेत जेवायला आणि आता आम्ही पण जेवायला घेतलं होतं. तर जेवणामध्ये तुम्हाला मेनू माहितीच आहे काय काय होतं. पनीरची भाजी होती, आमटी होती डाळीची, रोटी होती, मसाले भात होता, एवढं सगळं होतं. तर आता आम्ही सगळेजण जेवायला लागलो आणि वहिनीने व्हिडिओ केला, त्यामुळे वहिनी व्हिडिओमध्ये नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.